आला ग बाई, आला ग बाई, आला ग, आला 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 आला, झाडाला टरबूज आला, आला बाई झाडाला टरबूज आला.
नमस्कार मंडळी, सुप्रभात. होम मेकर विधू vlog या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करते आहे. कसे आहात तुम्ही सगळे? तर टरबूज आता छोटंच आहे पण ते पिकलं आहे चांगलं. आणि इतर अजून कुठली ही वेल जी बघा ती एवढी गेलेली आहे. तर मला असं वाटलेलं की भोपळा येईल, पण नंतर नंतर याच्या टेक्स्चरवरून कळलं. आज देवपूजा करताना देवाला वाहायचं आहे, हे काढून ठेवते मग मी. ते बघा हे ज्वारीचं आलेलं आहे इथंपर्यंत. थोडी ज्वारी मी टाकली होती, एवढं चांगलं उगवून आलेलं आहे इथे. आणि याच्यामध्येच इथे सदाफुली पण आलेली आहे पांढरी. तर ही स्वतः आपोआप आलेली आहे, ही लावलेली नाही. आत्ता आमची देवपूजा झालेली आहे. आज बघा इथे घरचं आलेलं फळ जे आहे ते देवबाप्पाला ठेवलेलं आहे. आणि छान असं जास्वंदसुद्धा आज मिळालं आहे, गोकर्णाचं फूल मिळालं आहे, सदाफुली आहे. त्यामुळे आज अगदी देवाला सगळं घरचं मिळालेलं आहे, घरातल्या झाडांचं मिळालेलं आहे. खरंच खूप प्रसन्न वाटतं बघून पूजासुद्धा. तर आज मी करणार आहे डोसा आणि बटाट्याची भाजी उकडलेला. तर मी इथे तयारी करून ठेवलेली आहे. कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे, लसूण खिसून घेतलेला आहे, आलं खिसून घेतलं आहे, कढीपत्ता, मिरच्या. बटाटे पटकन सोलून घेते आहे भाजीला फोडणी टाकण्यासाठी. बटाटे सोलून झालेले आहेत आणि चिरून पण झालेत. कढईमध्ये तेल ठेवलं आहे तापत. तेल तापलं आहे, मोहरी घालते, जिरे, हळद, हिंग, आलं लसूण, कढीपत्ता, मिरची. व्यवस्थित परतलेलं आहे मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर. बटाटे घालते. चवीपुरतं मीठ, परत एकदा परतून घेते आणि वाफ काढते. तवा गरम करत ठेवलाय, तेल लावून घेते आधी.
भाजी झालेली इथे. हम्म, करा सुरू.
तूप घातले का तो मम्मी?
हो.
हम्म, उत्तम, चव खूप छान आहे.
हम्म. रेवाला चटणी हवी होती रे.
अय्यो,
असं आलं. हां, तर मी तिला म्हटलं चटणी पुन्हा करेन ना बाळा, आज मसाला डोसा खा. मग प्रयोगाचं काय
दोन प्रयोग ठरले.
ठरले ना? तयारी केली?
हा,
अच्छा. आणि काय काय लागणारे साहित्यकृती लिहून घेतलीस का?
लिहायचं ते आता.
किती वेळ बेटा, लिहून घ्यायचं ना पटकन. चला पटापट फिनिश करा, मग मला पण जायचं आहे. रेवाच्या शाळेमध्ये मीटिंग आहे ना आज. हां, मग मला जायचं आहे, पटापट आवरा.
आई झाला लिहून.
अच्छा, अरे वा, आज आई बोलला खूप दिवसांनी.
तू बोलतेस ना, तो मला आई म्हटलं मला आवडतं म्हणून माझ म्हटलं.
अरे वा, छान छान. रोज आई बोलायला प्रॅक्टिस कर बेटा. काय आलं? हम्म. बोला. छान लिहिलेस रे. हम्म. सांगा काय काय केलंय?
हे रॉकेट,
हम्म.
हे युनिव्हर्सचं आहे. हे फॅन आहे, त्याचं बटन आहे.
हम्म.
आणि हा कोण आणि हा न्यूक्लिअर फ्युजनचा ॲक्सम आहे.
अच्छा, बघ कोण आलंय बघ एकदा पटकन.
आणि आणि हा पोर्शन आहे. हा,
पार्सल आहे. ते हीटर बंद पडलेलं ना, ते वाटतंय ना.
हम्म,
बघू कुठलं आहे यावेळेसचं.
मराठी मधले.
रिको चांगलं आहे पण मागच्या वेळेस हेवल्सचं आपलं खराब झालं ना, म्हणून हे मागवलं पप्पांनी. ठेव तिथे, चल पटकन एक्सप्लेन कर.
हे न्यूक्लिअर फ्युजनचे ॲटम आहे.
हम्म.
हे सगळे प्लॅनेट्स आहे. हा बल्ब आहे हा हे सूर्य आहे.
हम्म. बरोबर.
आणि ह्याच्यामधल्या दोघांमधले पोर्शन्स आहे.
म्हणजे
म्हणजे आता आता एक कोणतं तरी केमिकल तयार करायचं असेल तर हे हे दोन केमिकल.
परीक्षा नळी म्हणतात त्याला.
परीक्षा नळी. हा.
हां, परीक्षा नळी, चंचुपात्र अशी नाव आहे. पण ठीक आहे, आता तुम्हाला याच्यामध्ये इंग्लिशमध्ये नसणार ही नावं, मराठीमधले. ठीक आहे, छान केलं, मस्त वाटतंय बघून एकदम. राष्ट्रीय विज्ञान दिवस. मग प्रयोग करायचे हा शाळेमध्ये.
हा, आता झालेत ना दोन प्रयोग.
हां, ते लिहून झालं प्रयोगाची कृती वगैरे?
हा, लिहून झाले.
ठीक आहे, चला आवर मग लवकर. आणि सकाळी सकाळी लवकर निघाले आहे मी रेवाच्या शाळेमध्ये पालक सभेसाठी. त्यानंतर अंबरनाथमध्ये शिवमंदिर आर्ट फेस्टिवल होणार आहे उद्यापासून सुरू, तर त्याचे पासेस घ्यायला मला जायचं आहे. तर चला आता निघते मी, नंतर बोलते तुमच्यासोबत. हां हा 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 येईल येईल तिला हळूहळू चालू. तू देत नाही ना तिला, मग कसं येणार? हा आली आली. मीटिंग झालेली आहे आणि रेवाचं चालू आहे खेळ. ये खाली आहे, गरम आहे का बघ, तापलं असणार आता रेवा. बघ तापलंय, तापलंय.
मम्मी ते गरम नाही आहे मम्मी, आता त्या झुला होता तुम्हाला झुला का?
ते वजन काटा आहे बेटा. हा हा, ती बघ ती दीदी बसते तिकडे. बस ग दीदी, बस. अरे वा, छान छान. हा बस दीदी, तू पण बस. अरे वा, ऊन लागतंय का? ऊन लागतंय?
त्याला पडू दे, त्याला पडू दे. पडला ना त्याला ना मग त्याला डॉक्टरकडे जायला.
मज्जा येते, मज्जा येते. हा खेळ, तू खेळ. अरे वा, काय घेणार? रस घेणार. कशाचा? उसाचा. अच्छा आहे, शेती आहे. हम्म. हळूहळू प्या. तर आत्ताच मी जाऊन आलेले आहे बाहेरून. प्रचंड ऊन, प्रचंड ऊन होतं, खरंच नको नको झालं होतं अगदी उन्हामध्ये. पण शिवमंदिरचे पासेस होते, ते आणायचेच होते, त्यामुळे ते मिळालेले आहेत आणि खरंच खूप मस्त वाटतंय आता. तर यावेळेस त्यांनी वेगळा प्रकार ठेवले. मागच्या वेळेस बरंच काय काय होतं, येलो, ग्रीन, ब्ल्यू पासेस वगैरे, व्ही आय पी पासेस असतात ते वेगळे असतात. आता यावेळेस त्यांनी असे ठेवलेले आहेत, एका पासवरती एंट्री असणार आहे पाच जणांची, आणि असं करून त्यांनी हे पासेस दिलेले आहेत. आणि पहिल्या दिवशी एकोणतीसला मैथिली ठाकूर येणार आहे, दुसऱ्या दिवशी फर्स्ट मार्चला अभिजित भट्टाचार्य आणि साधना सरगम येणार आहे, त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी कैलाश खेर येणार आहे आणि चौथ्या दिवशी सोनू निगम येणार आहे तीन मार्चला. <clears throat> तर अशा प्रकारे आहे. आता बघू, खरं तर चारही दिवस हे जाण्यासारखेच आहे आणि पण मुलांची शाळा आहे आता उद्या परवासुद्धा, आणि बघू आता शनिवार रविवारी जर हे म्हणाले हे असतील तर मग मला जाता येईल. आणि सगळेच कार्यक्रम छानच असणार आहेत, नो डाऊट. आणि मागच्या वेळेससुद्धा मला जायला जमलं होतं, कारण आई होती, तर मला जेवढं पण मला जमलं, म्हणजे चारही दिवस मला जमलं होतं मागच्या वेळेस, तर मी चारही दिवस गेले होते. आणि खरंच खूप छान असतो हा कार्यक्रम, फक्त खूप जास्त गर्दी असते आणि खूप आधी आतमध्ये बसायचं असेल तर खूप लवकर जाऊन बसायला लागतं, कारण नंतर आलेल्यांना खूप गर्दी असते, चेंगराचेंगरी असते, सरळ बाहेरून निघून जा असं सांगतात गेटवरूनच, कारण आतमध्ये गर्दी असते ती सगळ्या त्यांना मेंटेन करायची असते. तर खूप छान असतो हा पण कार्यक्रम. तर ज्यांना कोणाला असं वाटत असेल का कलेशी रिलेटेड इंटरेस्ट असेल ना, तर त्यांनी नक्की जरूर जरूर पाहावा असा हा कार्यक्रम असतो. तर चला आता मला आहे ना कपडे वाळत घालायचे आहेत, मी फक्त ड्रायर करून गेले होते, तर मला आता कपडे वाळत घालायचे ते घालून घेते. काय आलं बेटा?
मम्मी, मम्मी, मी खुर्ची धुली.
अरे वा, खुर्ची धुतली, वा वा, छान छान.
मम्मी,
तर रेवाने आता आज खुर्ची आणली बघा.
मम्मी, ती गलती खुर्ची होती ना, मी तिला धुली.
हम्म, छोटी छोटी. हा, मी मी तिला धुतली. ती गंदी खुर्ची होती नाही, ती घाण खुर्ची होती.
मी तिला धुली.
काय म्हणायचं?
ती घाण खुर्ची होती.
हा, म्हणून मी तिला धुतलं.
ते माझी माझी येते.
हा, छान धुतले बघा, एकदम मस्त. हा तुझी माझी नाहीये, मी कशी बसणार त्याच्यावर. तर तिला हवा होता गॅस रेवाला, पण गॅस मिळत नव्हता, शेगडी मिळत होती. तर शेगडी ती नको म्हणते.
मम्मी, मम्मी, ते तर किती छोट तर होते.
हा चटीची आहे ना? हा चट,
तू काय बसला ते याच्यावर याच्यावर तर
हा नाही बसणार.
तू पण कशी बसणार?
ना मुलीवर तर ह्याच्यावर खुर्चीवर.
हा तू पण नाही बसू शकणार, तू पण नाही. तो छोटा बेबी असेल ना, छोटा बाबू खेळणं, त्याला बसव. कपडे वाळत घालून झालेले आहेत, चारी दोऱ्या भरल्या आहेत. तर आत्ताच मी रेवाला झोपवलं. तिला आल्यानंतर खरंच खूप कंटाळा आला होता. उन्हातून आल्यानंतर खूप खूप म्हणजे खूप त्रासलेली होती ती. तर तिला पटकन जेवू घातलं आणि झोपवलं. आणि आता ऋषिकेशला शाळेत जायची वेळ झाली. बारावीच्या परीक्षा चालू आहेत, त्यामुळे त्याची शाळा कंटिन्युअसली अडीच वाजताच आहे. तर त्याच्या मागे मला दोन सव्वा दोनपर्यंत तर मी असतेच, म्हणजे शाळेचं काही ना काहीतरी अभ्यास वगैरे असतो, तर ते सगळं दाखवणं चालू असतं. तर ऋषिकेशने कसं व्यवस्थित लिहिलेलं आहे बघा. मेणबत्तीचा प्रयोग तो करणार आहे आणि त्याला मी सांगितलं होतं त्याप्रमाणे साहित्य, कृती, निरीक्षण, निष्कर्ष एकदम व्यवस्थित लिहिलेलं आहे. आणि कानामात्रा वेलांटी उकारच्या चुकासुद्धा नाही आहेत, कारण बरीच प्रॅक्टिस मी त्याची सारखी घेत असते, तर त्याच्यामुळे व्यवस्थित त्याचं सगळं. आणि अक्षर तर सुंदर आहेच त्याचं पहिल्यापासून, बाई पण म्हणतात ना छान आहे अक्षर म्हणून.
हम्म.
आणि त्याने चित्रसुद्धा काढलेलं आहे जो प्रयोग तो करणार आहे त्याचं. आणि हे फिश टँकचं ड्रॉइंग याच्यात का काढलं?
आणि मॅडमनी सांगितलं होतं की हे काढून घ्या वहीमध्ये आणि घरी चित्रकलेच्या वहीमध्ये काढा आणि उद्या मला आणून दाखवा.
दाखवा. अच्छा, मग आता परत काढणार आहे. हे बघा, छान फिश टँकचं पण ड्रॉइंग त्याने काढलेलं आहे.
हा.
तर ड्रॉइंग म्हणजे तर आवड आहेच है ना.
हा.
आणि त्याला विज्ञान हा विषय मुळात आवडतो है ना.
हा.
आणि विज्ञान आवडतं आणि गणित आवडतं, बरोबर ना.
हा.
आणि इतिहास <laughs> महाराज आहेत म्हणून, इतिहास फक्त महाराज आहेत म्हणून है ना.
हा. डबल. हा.
<laughs> हो, आवड पण आहे.
नाही, आवड पण आहे.
अरे वा छान. तर सगळ्यात जास्त आवडता कोणता आहे विषय? पण गणित आवडतं. अच्छा, मला वाटलं इतिहास आवडतो महाराजांमुळे. <laughs> तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
पूर्वक धन्यवाद. Bye bye.